महानगरपालिका म्हणजे केवळ टक्केवारी घेण्याची स्थान एवढ्या पुरतं या महानगरपालिकेचं अस्तित्व आपल्याला पाहायला मिळतं. आणि अक्षरशः अनेक लोक महानगरपालिकेमध्ये सत्ता किती ओरबाडून घेता येईल याकरता त्या महानगरपालिकेवर नागासारखे बसतात, हे देखील आपण अनेक वेळा या ठिकाणी बघितलं. ही परिस्थिती कुठेतरी बदलण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी ज्यांना दृष्टी आहे, ज्यांना विजन आहे, ज्यांना खऱ्या अर्थानं परिवर्तन घडवायचं आहे आणि ज्यांचा ट्रॅक रेकॉर्ड चांगला आहे, अशा लोकांच्या हाती ही महानगरपालिका देण्याची आवश्यकता आहे.
कॅमेरा घेऊन तुझ्या आधी मी उभा होतो इथं.
सातत्याने माझ्या मनात एकच भीती होती की महानगरपालिकेमध्ये जे लोक आज सत्ता चालवत आहेत त्या लोकांनी या पैशाचा दुरुपयोग केला तर आपण तर पैसा देऊ, पण ते धुळेकरांना पैसे मिळू शकणार नाही.
पुढे येऊन ना कॅमेरा घेऊन काय प्रॉब्लेम आहे?
आणि या ठिकाणी जे आमचे उमेदवार आहे, या उमेदवारांना देखील खडसावून सांगतो, जर टक्केवारीची भाषा कराल तर घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला या ठिकाणी निवडून देतोय ते धुळेकरांच्या या ठिकाणी सेवा करण्याकरता, पण तुम्ही तिथे जाऊन जर तसे वागले तर सत्ता राहिली नाही तरी मला चालते, पण तुम्हाला घरी पाठवल्याशिवाय मी राहणार नाही. कारण धुळ्याच्या जनतेनं जर आपल्यावर विश्वास दाखवला तर त्या विश्वासाला पात्र आपल्याला ठरावं लागेल. आणि मी